नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, माणदेश न्यूजची टीम आज उभी आहे छत्रपती संभाजीनगर सांगली राष्ट्रीय महामार्गावरती. नुकतंच या ठिकाणी गुरुवर्य लक्ष्मणराव इनामदार जिहे कटापूर उपसा सिंचन योजनेचं पाईपलाईनचं काम झालं होतं. मानखटावमधील ही जी वंचित गाव होती त्यांना पाणी सुद्धा भेटलंय, परंतु या ठिकाणी जे खोदकाम झालं होतं त्याच्यानंतर त्याचा त्याच्यावरती व्यवस्थित डांबरीकरण असेल किंवा खड्डे असतील, ते खड्डे अपघाताला आमंत्रण देत होते. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे युवा नेते पिंटू शेठ जगदाळे यांनी संबंधित ठेकेदारांना निवेदन दिलं होतं, त्याच्या बातम्या पण झाल्या होत्या व पिंटू शेठ जगदाळे यांनी निवेदन दिल्यानंतर आज या ठिकाणचे खड्डे असतील, शेतकऱ्यांची बांधबंदिस्ती असेल, त्याचं काम चालू आहे. अ, पिंटू शेठ नमस्ते.
नमस्कार.
आज हे काम चालू आहे, आम्ही त्या दिवशी तुमची बातमी पण बघितली, तर अ, कशाबद्दल हे काम चालू आहे किंवा काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना?
हे अ, हे जे काम चालू आहे ते जिहे कटापूरचं जे जे पाईपलाईनचे काम आहे, जे खाल्ल्या म्हणजे वडगावपासून खाली जे पाईपलाईन गेलेली आहे त्या पाईपलाईनच्यासाठी ती रस्ता खोदलं होतं आणि रस्ता खोदलं होतं, पाणी खाली गेले, त्याचा शंभर टक्के आम्हाला सरकार म्हणून शंभर टक्के अभिमान आहे. परंतु सर ज्यावेळेस पाईपलाईन खाली गेली ते पाईपलाईन काढण्यासाठी जे दहिवडी फलटण रस्ता खोदला आणि ते खोदल्यानंतर पाईपलाईन काढली आणि त्याच्यानंतर पाईपलाईन काढल्यानंतर त्या रस्त्याची जे गुडघाभर खड्डे होते त्याच्यामुळे दहिवडी फलटणवर रोज ॲक्सिडेंट होत होते. गेली तीन महिने महिने झाले ॲक्सिडेंट होत आहेत. आणि त्याचाच मी परवा दिवशी जिहे कटापूरचे अधिकारी आदरणीय निकम साहेबांना मी भेटलो. मी त्यांना सांगितलं की बाबा रोज ॲक्सिडेंट होत आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टरनं जे खोदायचं काम घेतलं होतं त्या कॉन्ट्रॅक्टरला त्या रस्त्याचं रस्त्याची डागडुजी डागडुजी करण्यास सांगा किंवा ज्या ज्या जिहे कटापूर जी योजना आहे, ज्या शेतकऱ्याच्या बा उत्तर माणमधल्या ज्या शेतकऱ्याच्या शेतातून गेली आहे त्याची पण बरीच कामं अपूर्ण होती, त्यासाठी आज हे काम चालू केलं.
ओके पिंटू शेठ, आता तुम्ही सत्तेमध्ये आहे, माननीय अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचं तुम्ही माण तालुक्यामध्ये काम करतायत, तुमच्या या कामाला शुभेच्छा. अजून अ, माण खटावमध्ये जर छोटे मोठे काही प्रश्न असतील, युवकांच्या अडचणी असतील, शैक्षणिक असेल, कृषी विभागाचा असेल, तर आमच्या बघणाऱ्यांना तुमचा मोबाईल नंबर सांगा, जो आम्ही स्क्रीनवरती सुद्धा दाखवणार आहे, जेणेकरून मान नेते आहेत पिंटू शेठ जगदाळे तुमच्याशी संपर्क करू शकतील. तुमचा नंबर सांगा आमच्या बघणाऱ्यांना.
माझा नंबर आहे नव्वद अकरा एकावन्न झिरो एक शहात्तर.
ओके मित्रांनो, बाजूला स्क्रीनवरती सुद्धा यांचा नंबर दिसत आहे. पिंटू शेठ यांच्या वतीनं युवकांना सुद्धा असं निवेदन आहे की आता सध्या ते सरकारमध्ये आहेत आणि माननीय अजितदादा पवार जे अर्थमंत्री आहेत महाराष्ट्राचे, उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. त्यांच्या माध्यमातून युवकांना न्याय मिळवून देण्यासाठी पूर्वीपासूनच पिंटू शेठ जगदाळे यांचा प्रयत्न असतो. याच्या अगोदरचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघितले असतील. पिंटू शेठ, तुमच्या या कार्याला आमच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी कॅमेरामन सईताई जाधवसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, पांगरी, वडगाव.